मराठा मोर्चा उद्या Mumbai च्या वेशीवर येऊन धडकणार आहे. या पार्श्वभूमीवर गाड्या, बैलगाड्या आणि इतर वाहने घेऊन लाखो मराठे Mumbai ला निघाले आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे रॅलीला प्रतिबंध घालण्यात यावे, तसेच सरकारने त्यावर कठोर कारवाई करावी आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, अशी याचिका सदावर्ते यांनी उच्च न्यायालयाकडे दाखल केली होती. त्यावर उच्च न्यायालयाने आज निर्णय दिला की आंदोलन करणे नागरिकांचा हक्क आहे, तसेच कायदा व सुव्यवस्था राखणे ही सरकारची जबाबदारी आहे. याच निर्देशानुसार मुख्यमंत्री EknathShinde यांनी Mumbai मध्ये वर्षा निवासस्थानी जिल्हाधिकाऱ्यांची आणि आयुक्तांची बैठक घेत जात प्रमाणपत्राबाबत काही नवे निर्णय घेतले. Bureau report, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.